आज काय पूर्ण दिवस काम करता करता कसा निघून गेला समजलंच नाही, कारण की उद्या आहे आमच्या बँकेत ब्लड डोनेशन कॅम्प आणि सरांनी मला काम दिलं आहे की प्रत्येक कस्टमरांना समजून सांगायचं आहे की रक्तदान करा, तुमच्या ओळखीत जे कोण असतील त्यांनाही रक्तदान करायला लावा, कारण की रक्तदान हे तर सर्वात श्रेष्ठ दान आहे. तर मी एक एक कस्टमर शोधत सर्वांना सांगते की उद्या आपल्या बँकेत रक्तदान आहे आणि सर्वांनी यायचं आहे. ठीक आहे, तर दिवस कसा गेला बोलता बोलता समजलंच नाही. आज खूप काम केलं, दिवसभर कस्टमर अटेंड केले, माझी सगळी कामं केली. त्यात उद्या आपला जो ब्लड डोनेशन कॅम्प आहे त्याचीही सर्वांना माहिती सांगितली. बोलता बोलता एक दोन नाही म्हणत म्हणत मी एक जवळजवळ 50 ते 100 लोकांना ब्लड डोनेशनचे कॅम्प दिले. जे पॅम्पलेट आम्ही छापले होते ते सगळे प्रोव्हाइड केले. तर उद्याचं अरेंजमेंट कसं आहे, काय करायचं, याच्यातच पूर्ण दिवस निघून गेला ना. आता मी चालले घरी, खूप वैतागलेले आहे. पण दादानी फोन केला होता की जाता जाता आपल्या शॉपवरती येऊन जा, आणि घरी जायचं आणि मला ट्रॅफिक भेटणार नाही असं तर होणार नाही. पण आज जरा रोड शांत होता, म्हटलं वा आज आपण शांततेत जाऊयात. थंड हवेचं वातावरण होतं, म्हटलं मी मस्त जाईल विदाऊट ट्रॅफिक वगैरे लागता. पण मला काही असं मी निघाले आणि मला ट्रॅफिक भेटणार नाही असं तर कधी होणार नाही. तर हे पहा, भेटली मला नेहमीप्रमाणे ट्रॅफिक. माझं आणि ट्रॅफिकचं एक खूप चांगलं नातं आहे की ते मला कधीच सोडत नाही. हे पहा, तर आपले जे वाहन चालक होते त्यांनी गाडी घेतली मधून मधून कळणी की बाबा घरी लवकर पोचवायचे मला, पण फुल ट्रॅफिक आहे. इथे थोडी कमी आहे तर पुढे गेले तर अजून ट्रॅफिक लागते. म्हटलं वा, आज मी काही घरी लवकर जात नाही. हे पहा, तरी आम्ही मधून मधून गाडी घेत आहोत, कडनी घेतोय, जिथे जागा मिळेल तिथून गाडी काढतोय, पण तरी फुल ट्रॅफिक आहेत. ट्रॅफिक हवालदार आहेत पण फुल ट्रॅफिक तरीही आहे, कारण की हा रोडच असा आहे की इथे नेहमी ट्रॅफिक असतेच आणि कामावरून सुटल्याने मला ट्रॅफिक ही भेटतेच. ठीक आहे, सो आता मी निघाले आहे एक फुल स्पीडनी. इथं मला इथं मस्त असे पाळणे दिसलेत, आकाश पाळणे आहेत, छोटे पाळणे आहेत, बोट आहे आणि एक छोटी छोटी दुकानंही लागलेली आहेत. येईल मी इथे लवकरच. आता फायनली आले मी आपल्या दादाच्या मोबाईल शॉपीमध्ये. ठीक आहे, तर ही आहे आपल्या दादाची मोबाईल शॉपी. चला आता आतमध्ये एंटर करूयात. तर हे पहा, ही आहे आपल्या दादाची मोबाईल शॉपी. ठीक आहे, मस्त आहे ना? ठीक आहे, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, ही त्याची चेअर, ही त्याची मोबाईल रिपेरिंगची रूम आहे छोटीशी. ठीक आहे, त्यात त्याचे पूर्ण इन्स्ट्रुमेंट आहेत, त्याच्या मशीन्स आहेत, जे काही साहित्य त्याला लागतं ते सर्व साहित्य त्या या रूममध्ये ठेवत असतो. छोटीशी आहे पण मस्त आहे. इथे खूप सारे चांगले चांगले मोबाईलचे कवर्स आहेत, हेडफोन आहेत, ब्लूटूथ आहेत, चार्जर आहेत. आणि आता मी निघाले घरी, खूप लेट झालं आहे आणि मी पण खूप दमले. तर ठीक आहे, बाय बाय गाईज, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.